तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. लाल होईपर्यंत भाजून घेऊयात. थोडासा कांदा झाला की त्याच्यामध्ये टाकूयात. बरोबर वाटाणे चांगले भाजून निघतात, म्हणून मी थोडासा कांदा परतून घेतला आणि लगेच वाटाणे त्याच्यामध्ये टाकले. परतून घेतल्यामुळे ते शिजायला मऊ होतात, शिजतात मऊ. हे दोन मिनटं छान असं आपण परतून घेतले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, मोठा टोमॅटो, असं थोडंसं आपण असं परतून घेऊयात छानपैकी. मसाला घालूया, कांदा लसूण घरी बनवलेला. हे दोन चमचे मसाला घालून शेवट टाकल्यामुळं मसाला तेलामध्ये करपला जात नाही. ह्या उसळीमध्ये जास्त प्रमाणात कांदा वापरायचा. कांद्याने मस्तपैकी उसळीला टेस्ट येते. पाणी घालूया. आपण याच्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार. वरनं कोथिंबीर टाकूया. वरून कोथिंबीर टाकल्यामुळं कोथिंबीरीचा स्वाद असा छान येतो. आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याला तीन ते चार शिट्ट्या करायच्या. तर ही आहे आपली तयार उसळ.